नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीविषयी जी चर्चा करणार आहे ती चर्चा फार महत्वाची आहे, कारण बेडग जिल्हा परिषद गटावर आज आपण थोडं बोलतोय आणि ज्यांच्या उमेदवारी फायनल झाल्या, अर्थात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दोन गणामध्ये ज्या उमेदवारी बेडग जिल्हा परिषद गटामध्ये फायनल झाल्या त्याच्याविषयी आज आपण थोडी चर्चा करणार आहे. आपण प्रत्येक पक्षाचा, भाजपा असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अपक्ष उमेदवार असतील, यांचं प्रत्येकाचं कव्हरेज आपण पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतोय. आज सत्तावीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत जी धाकधूक होती, कोण अर्ज मागं घेतय, कोण अर्ज ठेवतय, अपक्ष अर्ज ठेवतात का, कोण कोणाला पाठिंबा देतय, या संदर्भात अनेक घडामोडी आज दिवसभरामध्ये घडल्या. मात्र काही आमच्या दर्शकांनी आम्हाला प्रश्न विचारला की सगळ्या मतदारसंघाचं कव्हरेज LEAD MAHARASHTRA news कडून येत आहे थोडंफार, मात्र बेडग मधलं कव्हरेज काय येत नाही, बेडगमध्ये काय हालचाली चालू आहेत त्या आम्हाला कळायला पाहिजेत, असं अनेकांनी जे प्रश्न विचारले त्याची उत्तरं येणाऱ्या चार ते पाच दिवसात फार चांगल्या पद्धतीने मिळतील. कारण बेडग जिल्हा परिषद गटामध्ये भाजपला काहीही अडचण नव्हती. भाजप इथं भाजपनं आपल्या जागा फिक्स केल्या होत्या. बेडग जिल्हा परिषद गटामध्ये भाजपानं अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांना उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीनं इथं सुवर्णा अमित कांबळे यांना उमेदवारी दिलेली आहे. तसंच जिल्हा परिषदेच्या या गटासाठी तिसरी उमेदवारी कोणती येणार असा जो एक प्रश्न होता आणि त्या प्रश्नावर एकच उत्तर होतं, ते म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या अस्मिता अंकुश आवळे यांची उमेदवारी इथं फायनल झाली. आज याच्यासाठी फार मोठे एक घडामोड घडली, ते आपण काही नंतरच्या व्हिडिओमध्ये बनवणारच आहोत. मात्र बेडग पंचायत समिती गणामध्ये फार मोठी टशन आपणाला येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण भाजपनं विष्णुपंत आनंदा पाटील यांची उमेदवारी जी घोषित केली होती ती तशीच राहिली. तसंच काँग्रेसचे संभाजीराजे पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली. जनसुराज्यचे कैलास दादा पाटील यांची उमेदवारी जनसुराज्यनं तशीच ठेवली आणि शेतकरी संघटना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भरतभाऊ चौगुले सुद्धा पंचायत समिती गण बेडगच्या रिंगणात असणार आहेत. म्हणजे या चार उमेदवारी ज्या आहेत या अतिशय टफ आहेत, यांच्यामध्ये चांगली फाईट होणार आहे आणि एक वेगळं राजकारण सुद्धा बेडगच्या जिल्हा परिषद गटामध्ये आपणाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं, ज्यांनी ज्यांनी अर्ज पाठीमागे घेतले आणि ज्यांनी ज्यांनी भाजपला सपोर्ट केला, ज्यांनी ज्यांनी अपक्ष उमेदवारांना सपोर्ट केला, ज्यांनी ज्यांनी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला सपोर्ट केला, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला सपोर्ट केला, त्या उमेदवारांची फार मोठी एक लिस्ट आहे. मात्र काही प्रामुख्यानं नावं सुद्धा घेता येतील, जसं की सुजित भाऊ लकडे यांनी जयश्रीताई वहिनी यांच्या टप्प्यातील सांगण्यावरून भाजपला सपोर्ट केला. भाजप इथं एकसंघ राहिली, भाजपमध्ये बंडाळी माजली नाही. आणि इतर जे घटक पक्ष होते, इतर जे पक्ष आहेत जसं की काँग्रेस असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, जनसुराज्य असेल, शेतकरी संघटना यांच्यात सुद्धा फार मोठी कुठं बंडाळी पाहायला मिळाली नाही. त्यामुळे कुठेतरी एकसंघ राजकारण इथं घडलं आणि उमेदवारी आज फायनल झाल्या. अर्ज मागे घेऊपर्यंत अनेक जणांची धाकधूक वाढली होती. नरवाड पंचायत समिती गणामध्ये रुपाली महेश कांबळे या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत, तसंच काँग्रेसच्या तन्वी कमलेकर यांची उमेदवारी तिथं आहे. नरवाडमध्ये सुद्धा फार मोठी एक चांगली फाईट आपल्याला बघायला मिळेल, कारण एकाच एक उमेदवारी आहे आणि एकाच एक मत मोजावं लागेल अशी परिस्थिती बेडग पंचायत समिती गणामध्ये आहे. आणि हाय व्होल्टेज धमाका बेडग पंचायत समिती गणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. भाजपा आहे, काँग्रेस आहे, जनसुराज्य आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. चारही उमेदवार हे ताकदवान आहेत, आपला आपला जनसंपर्क राखून आहेत. त्यामुळं कुठेतरी बेडग जिल्हा परिषद गटामध्ये जे येणारं चित्र आहे, इथं भाजप सरशी करेल किंवा काँग्रेस करेल, शिवसेना करेल, वंचित बहुजन आघाडी करेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना करेल किंवा अपक्ष उमेदवार सुद्धा आहेत, ते करतील हे बघावं लागेल. त्यामुळं आपण सातत्यानं असे व्हिडिओ बनवतोय. उद्यापासून बेडगचं महाकव्हरेज आपण पाहणार आहोत LEAD MAHARASHTRA न्यूज या चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा अँड वेट अँड वॉच.